महाराष्ट्रातील माझ्या तमाम ओबीसी, व्हीजेएनटी, आलुतेदार, बलुतेदार बांधवांना कळकळीची नम्र विनंती आहे, एक आव्हान आहे. येत्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपन्न होतीये. महाराष्ट्रातील साडेबारा कोटी जनतेचं भवितव्य आणि विशेष म्हणजे त्यातील साडेसहा कोटी ओबीसींचं भवितव्य या निवडणुकीने ठरणार आहे. आपण जे लोकप्रतिनिधी विधानसभेत पाठवणार आहे हे सर्व लोकप्रतिनिधी म्हणजेच हे राज्यकर्ते हे ठरवणार आहेत की समाजातील विविध घटकांबद्दल कोणते कायदे करायचे, बजेट कसं काय अलोकेट करायचं, कोणत्या योजना आपण आणायच्या. आणि हे सर्व लोकप्रतिनिधी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतातच, परंतु ओबीसी असतील, व्हीजेएनटी असतील, भटके विमुक्त असतील, अनुसूचित जाती जमाती असतील, असे समाजातील विविध घटकांच्या बद्दल स्कॉलरशिप असतील, कर्ज प्रकरणं असतील आणि विविध आरक्षणाच्या तरतुदी असतील, याच्याबाबत विधानसभेमध्ये निर्णय घेत असतात. निवडून गेल्यानंतर ह्या सर्व लोकप्रतिनिधींनी शपथ घेतलेली असती, आम्ही कोणताही जात पात पंथ धर्म याच्यामध्ये भेदभाव न करता सर्व समाजातील महाराष्ट्रातील प्रत्येक घटकाला समान न्याय देणार. पण या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून या मनोज जरांगेची जी ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याची आणि त्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी मागणी, ह्या मागणीला बळ देण्यासाठी, ही मागणी मान्य करून घेण्यासाठी याच्यामधीलच काही आमदार यांनी मंत्रालयाला जाहीर मीडिया समोर टाळं लावलंय. तिथं मंत्रालयाच्या पायऱ्यांवर बसून घोषणा दिलेल्या आहेत, विधान भवनामध्ये घोषणा दिलेल्या आहेत. ओबीसी बांधवांनो, यांनी तुम्हाला जे आश्वासनं दिली त्याला हरताळ फासला आणि फक्त स्वजातीचं कल्याण करायचं आणि ओबीसीचं वाटोळं करायचं अशा या मनोज जरांगेच्या मागणीला बळ देणारं भूमिका त्यांनी तिथं घेतलेली आहे. आपण हा व्हिडिओ बघा, याच्यातले हे जे सगळे हे जातीवादी आमदार जे घोषणा देतात, ते जे टाळा लावतात, ते यांना ओळखा.
मराठा एक मराठा कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आपण दृश्य पाहतोय, मराठा आरक्षणासाठी आमदार हे पायऱ्यांवर सध्या बसलेले आहेत. आपण सध्याची दृश्य पाहतोय. राहुल पाटील असतील, कैलास पाटील असतील, निलेश लंके असतील, हे आंदोलनामध्ये.
बांधवांनो, आपण व्हिडिओ पाहिला असेल. ज्या संविधानाची शपथ घेतलेली आहे त्या शपथेला हरताळपासून ह्या जातीवादी मनोज जरांगेंची जी मागणी की ओबीसी मध्ये घुसखोरी करूनच मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, ह्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी, ह्या मागणीला समर्थन करण्यासाठी सरकारने मनोज जरांगेची मागणी मान्य करावी म्हणून सरकारवर दबाव आणण्यासाठी जाहीर मीडिया समोर मंत्रालयाला टाळा लावतात हे आमदार. ज्या आमदारांना तुम्ही आम्ही निवडून दिलेलं आहे, कुठल्याही जात पात धर्म याच्यामध्ये भेदभाव न करता भूमिका घेण्यासाठी, पण हे स्वजातीच्या प्रेमापोटी आणि ओबीसीच्या आकसापोटी तिथं अशी भूमिका घेतात. त्यामुळं आपण ह्या सगळ्यांना ओळखा. हे आता या विधानसभेला कोणत्या कोणत्या मतदारसंघामधनं उभे राहिलेत किंवा यांचे जवळचे आप्तेष्ट फॅमिली मेंबर उभे राहिले असतील तर यांना आता ओबीसीची आपण ताकद दाखवली पाहिजे, यांना यांची लायकी आपण दाखवली पाहिजे. जर तुम्ही एका जातीची भूमिका तिथं घेत असताल आणि त्या भूमिकेमुळं ओबीसीचा आरक्षणाचा, ओबीसीच्या अस्तित्वाचा अंत होणार असेल तर ही आपली नैतिक जबाबदारी आहे. ह्या जातीवादी सगळ्या आमदारांना आपण घरी बसवलं पाहिजे. आणि जर हे परत निवडून गेले आणि अशीच कुठेतरी वेळ आली ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात, ओबीसी बद्दल योजना संदर्भात, तर हे अशीच परत ह्या जरांगे सांगल तशी भूमिका घेतील आणि ओबीसीच्या अस्तित्वाला धक्का पोचेल. त्यामुळं माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण सगळे सुज्ञ आहात. हे जे व्हिडिओमध्ये जे दिसतात हे सगळे जातीवादी आमदार ओळखा आणि यांना यांची जागा दाखवा, एवढी आपणा सर्वांना विनंती करतो. जय ओबीसी, जय संविधान, जय भीम.